आजच्या दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. आत्ताची मोठी बातमी समोर आलेली आहे. सध्या भारतामध्ये सोने व चांदीच्या बातम्या फारच वेगाने पसरत आहे. त्याचे कारण सुद्धा तसेच आहे. सध्या असलेले सोन्याचे भाव सध्या असलेले सोन्याचे भाव आता नवीन रेकॉर्ड स्तरावर जाऊन पोहोचलेले आहेत आणि हे भाव कुठेही थांबत नसून सोने व चांदीच्या किमती रोजच वाढत आहे. सध्या होत असलेल्या आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे सोन्याच्या भावामध्ये खूप मोठे चढउतार होत असलेले आपल्याला दिसून येत आहे. सोन्याचे भाव आज सुद्धा वाढलेलेच आहेत. आज सुद्धा सोने व चांदीच्या भावांनी नवीन रेकॉर्ड हाय गाठलेला आहे. या महिन्याच्या सुरुवातीलाच सोन्याचे भाव अचानक मोठ्या फरकाने वाढलेले आपण पाहिले होते. त्यानंतर रोजच सोन्याच्या किमती वाढत असलेले आपण पाहत आहोत आणि रोजच सोन्याच्या किमती नवीन रेकॉर्ड हाय सुद्धा गाठतच आहे. आज चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचे भाव हे आठशे सहासष्ट रुपयांनी वाढलेले आहेत, तर नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे भाव आज दोनशे तेरा रुपयांनी खाली सरकलेले आहेत. सोने हा भारतातील बहुमूल्य धातू आहे. सोन्याकडे खास गुंतवणूक म्हणून सुद्धा पाहिली जाते, कारण सोन्यातील गुंतवणूक ही सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. भारतामध्ये फिजिकल सोन्याची खरेदी ही मुख्यतः लग्नसराई किंवा सणांच्या काळात मोठ्या प्रमाणात केली जाते आणि ह्या वेळेतच सोन्याचे भाव वाढलेले असले तर निश्चितच ग्राहकांवर त्याचा मोठा परिणाम दिसून सुद्धा येतो. दोन हजार चोवीस या वर्षभरामध्ये सोन्याचे भाव बऱ्याच प्रमाणात वाढलेले होते. आता दोन हजार पंचवीस या वर्षात सुद्धा सोन्याचे भाव बऱ्याच फरकाने वर गेलेले आपण पाहतच आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पन्नास हजार दोनशे चोवीस रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बासष्ट हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार अठ्ठेचाळीस रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौसष्ट हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ऐंशी हजार चारशे चौऱ्याऐंशी रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार आठशे तीस रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे चाळीस रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार सातशे एकतीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख सात हजार तीनशे बारा रुपये.
नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख तेवीस हजार तीनशे अडुसष्ट रुपये. पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.